उंब्रज हॉस्पीटल उंब्रज येथे महात्मा फुले जणआरोग्य योजनेअंतर्गतच्या सर्व मोफत सुविधा उपलब्ध झाल्या असून उंब्रज आणि परिसरातील रुग्णांची सोय व्हावी हा हेतू आहे. त्याचबरोबर डायलिसिससाठीही ग्रामीण भागातील रुग्णांच्यासाठी उंब्रज येथे मोफत डायलिसिस सेवा उपलब्ध करण्यात आली आहे. या हॉस्पिटलच्या मध्ये रुग्णांसाठी योग्य ती काळजी घेतली जाते. विनम्र आणि अत्यंत तत्पर सेवा, सल्ला व उपचार या ठिकाणी केले जातात. उंब्रज परिसरातील पहिले मोफत डायलिसिस सेंटर सुरू करून उत्तम सेवा दिली जाणार आहे. गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन कैलासवासी रत्नमाला वासुदेव कदम मेमोरियल उंब्रज हॉस्पीटल उंब्रज यांच्या वतीने करण्यात आले आहे. या सेवेचा लाभ घेण्यासाठी खालील मोबाईल नंबरवर संपर्क करावा: सात शून्य तीन शून्य नऊ दोन पाच चार चार सहा. आपला सातारासाठी रवींद्र वाकडे.